तर आपलं होलसेल लागलं जातं. कोणी काही पत्रकार घेतं, काही आव्हान करतं. आमचं तर चव्हाण साहेब मनोरंजन होत असतं. रोज सकाळी पेपरात येतो, हा आव्हान देतो, ते आव्हान देतो. मी मनात बोललो, काय ह्याला मीच नगराध्यक्ष बनवलं आणि हाच मला आव्हान द्यायला लागलं. त्याला आम्ही बघतो तर काय झालं असतं? हे असे असंख्य उदाहरण आहेत हो. म्हणजे विधानसभेच्या टायमाला प्यार किया तो डरना क्या होतं आणि विधानसभेच्या नंतर हम आपके हो कौन झालेलं आहे. त्याला आम्हाला कळत नाही नेमकं लफडं कुठे झालं हेच कळत नाही. काय तुम्ही आपले प्रभाकरजी एक दुसऱ्याकडे कुठे गेलं बोलत असतो. अरे तुम्ही चुकलात का मी चुकला सांगा तरी. कोण गुन्हेगार, कोणाला चव्हाण साहेबांचा ऑलरेडी फोन येणार हे तरी सांगा. आम्हालाच माहित नाही काय चूक झाली, नेमकं कुठे चूक झाली. आपण आपला सांगितलं बाबा आमच्या वरिष्ठाकडून आलं का बाबा लोकसभेमध्ये एकत्र काम करायला गेलं. आपले राणे साहेबांना सिंधुदुर्गामध्ये, सिंधुदुर्गामध्ये 90% मतदान सिंधुदुर्गकरांनी भारतीय जनता पक्षाच्या जोरावर दिलेलं आहे. विश्वासातून सांगितलं 90%, कोणीही सांगावं कमी पडलं असेल. रत्नागिरीमध्ये काय केलं झालं हे तुम्हाला माहिती आहे. तिन्ही मतदारसंघामध्ये आपण मायनस होतो विधानसभेच्या रत्नागिरी. सिंधुदुर्गामध्ये 90% होतो. विधानसभेला काय झालं सांगा मला. काय कुठले गणित आपण कुठे कमी पडलो? या मतदारसंघामध्ये मनीषजींना विचारा, आमच्या महेश सारंगला विचारा, प्रभाकरजींना विचारा, पण आमचे फडणवीस साहेब, आमचे